साहेब नमस्कार.
नमस्ते.
या भागात तुम्ही आता दौरा करताय, तर दौऱ्यादरम्यान तुम्हाला या भागातल्या काय काय समस्या वाटतायत आणि तुमच्याकडे कुठल्या समस्या मांडतायत लोक, हा एक मुद्दा आहे. आणि दुसरा मुद्दा, या भागातल्या विकासाबद्दल तुम्हाला काय वाटतं आदिवासी भागातल्या?
आदिवासी भागामध्ये फिरत असताना मुख्य जो विषय आहे की पावसावर आधारित शेती, पावसाळ्यात पडणारा प्रचंड पाऊस, परंतु ज्यावेळी आता पावसाळा संपला तर आता आम्ही फुलवडे, वरसवणे, बोरघर आणि आता इथं आडिवऱ्यामध्ये आलेलो आहे. तर आजच लोकांना पिण्याकरता पाणी दूषित प्यायला लागतं आहे आणि काही भागामध्ये आता पिण्याच्या पाण्याची टंचाई देखील निर्माण होणार आहे. निवडणुकीच्या काळामध्ये आम्ही लोकांना सांगितलं होतं की पिण्याच्या पाण्याला आपल्याला पहिलं शुद्ध पिण्याच्या पाण्याला प्रायोरिटी द्यावा लागणार आहे आणि त्यानुसार आपण सगळ्यात महत्त्वाचं पिण्याचे पाणी लोकांना कसं चांगल्या क्वालिटीचं देता येईल यासाठी आम्ही जी स्कीम सांगितली होती का लोकांना बंद जारमध्ये पाणी त्या ठिकाणी द्यायचं आणि याबाबत नजीकच्या काळामध्ये माननीय जिल्हाधिकारी, जिल्ह्याचे पालकमंत्री आणि मुख्यमंत्री यांनासुद्धा भेटणार आहोत. हा एक पिण्याच्या पाण्याचा विषय. नंबर 2 की आज गोरगरीब लोक आहेत, उत्पन्नाचं भात निघाल्यानंतर या लोकांना दुसरं कुठलंही उत्पन्नाचं साधन नाही. हिरडा असतो तर हिरड्याची दरवर्षी ती समस्या मोठ्या प्रमाणावर आहे. तर इथल्या लोकांना घरासाठी जी वीज वापरली जाते तर ही वीज 100% मोफत मिळाली पाहिजे. याचं कारण असं की आदिवासी भागामध्ये धरणं झाली, पाणी इथं अडलं, पण लोकांच्या शेतीला पाणी मिळालेलं नाही आणि हे पाणी ज्या परिसरामध्ये खाली जातं तिथल्या शेतकऱ्यांना उत्पन्न मिळाल्यानंतर ज्या पद्धतीनं सरकारने शेतीसाठी 7.5 हॉर्सपॉवरपर्यंत मोफत वीजची योजना आखलेली आहे, तशाच प्रकारे ज्यांच्यामुळं पाणी मिळते त्यांच्या शेतीला तर नाहीच त्यांना पाणी, पण घराकरता मोफत, कारण एक एक बल्ब असतो, त्यामुळं त्यांना मोफत वीज मिळाली पाहिजे. यासाठी एक आम्हाला कायमस्वरूपी काम करायचं आहे आणि तो मार्ग त्याच्यात काढायचा आहे. त्यानंतर इथं छोटे मोठे शेतीला पूरक व्यवसाय झाले पाहिजेत आणि त्यासाठी आदिवासी भागामध्ये दुधासाठी म्हशींचं पालन केलं जातं आणि पावसाळ्यामध्ये पाऊस असतो त्यावेळी दूध धंदा चांगला बऱ्यापैकी राहतो, पण दर त्या पद्धतीने मिळत नाही. आमचा प्रयत्न असा राहील का ह्या दुधाच्या व्यवसायाला चालना देऊन त्याच्यावरती ते दूध संकलित करून इथलं जे दूध आहे याची क्वालिटी चांगली, हे रेशिओ फ्री आहे, कारण इथला जो चारा आहे तो नैसर्गिक पद्धतीचा आहे की कुठल्याही प्रकारे त्याच्यावर कीटकनाशक औषधं मारली जात नाहीत. तर त्यासाठी पोल्ट्री व्यवसाय आणि दुधाचा व्यवसाय ह्या परिसरात कसा वाढला जाईल यासाठी प्रयत्न करणं हे आम्ही त्यावेळी सांगितलं. आज देखील आता आल्यानंतर लोकांशी चर्चा करून याच्यातून आपल्याला कसं पुढं जाता येईल हा आमचा प्रयत्न चालू आहे. राहिला विषय विकासाच्या कामाच्या संदर्भामधला, तर आम्ही आता एक रस्त्याची पाहणी करण्याकरताच गेलो होतो. कामाचा दर्जा हा काही बरोबर नाही. असे रस्ते खालीवर खालीवर मोठ्या प्रमाणामध्ये इकडून भोईरवाडी ते कुशिरे तळेघरला जाणारा एक रस्ता आहे, त्या रस्त्याची दुरवस्था तशीच आहे. हे आणि बऱ्याच कामं मंजूर तर आपण अनेक ऐकलेली आहेत, पण सगळी कामं अजून काही चालू झाली नाहीत. ती का झाली नाहीत? ज्यांनी ते डिक्लेअर केलं त्यांना जनता विचारते आता कार्यक्रमातच का तुम्ही नारळ फोडला, दोन दोन वर्ष आली, एक वर्ष आलं निवडणुकीपूर्वी, त्याचं आता काय झालं, त्याच्याकडे उत्तर नाही. आणि सगळ्यात दुर्दैवाची बाब की अजून देखील उदाहरण म्हणून सांगतो आपल्याला की पाटणसारख्या गावात गेल्या वर्षी जून महिन्यामध्ये ST बंद झाली, ती अद्याप चालू झालेलीच नाही. त्याच्याबाबत देखील 2 वेळा मी स्वतः STच्या मंचर आगाराकडे जाऊन तिथं मागणी केली की ही पाटण ST चालू झाली पाहिजे, कारण भोईरवाडी, दोन्ही कुशिरे, त्यानंतर खाली पाटण आणि पाटणच्या अलीकडं म्हाळुंगे आणि त्याच्यानंतर पिंपरी साकेरी ही लोकांना काहीच प्रवासाकरता सुविधा नाही. ना इकडं भोईरवाडी फाट्यावरती येत आहेत ना तळेघरला, या लोकांना पायपीट करावं लागते. आणि तशाच प्रकारे औपेच्या पुढं बालवीरवाडी एक आहे, रस्ता चांगला आहे सगळेच, पण तिथे ST जात नाहीत. तर त्याची एक मागणी आम्ही मंचर आगारात केली. डेपो मंचरला झाला आहे, पण त्यांचं म्हणणं आहे की आमच्याकडे बसच उपलब्धता नाहीत. तर त्याचा एक पाठपुरावा ST महामंडळाकडे, परिवहन मंत्र्याकडं तो केला जाईल आणि ह्या सुविधा लोकांना कशा उपलब्ध होतील यासाठी आमचा प्रयत्न चालू राहणार.
बाकीची विकास कामं या भागात होत आहेत गेल्या इतक्या वर्षापासून वगैरे, त्यांची क्वालिटी दर्जा तुम्हाला कसा वाटतोय आणि या भागातली जी ओरड आहे ती तुम्हाला ऐकायला येते का?
नाही नाही, क्वालिटी कामांच्या संदर्भामध्ये अजिबात चांगल्या प्रकारची नाही आहे. आता तुम्ही शूट करा जाऊन, जो रस्त्याचं काम चालू आहे म्हणजे कुशिरे ते म्हाळुंगे, म्हाळुंगे तळेघर, खडी एकदम निकृष्ट दर्जाची वापरली त्या ठिकाणी जाते आणि जो सोर्स आहे तो कुठून आणलेले आहेत, साध्या विहिरीच्या वगैरे कसल्या कच्च्या खडी आहेत, चांगल्या क्वालिटीची खडी वगैरे नाही आहेत.
हां, कुशिरे
आणि एकदा खडी जर ढिसूळ वापरली तर ती रस्त्यांमध्येच तो खचला जातो, फुटतो, खड्डे पडतात. तशा प्रकारे कामाचा दर्जा अजिबात चांगल्या प्रकारचा नाहीत. हे वारंवार अधिकाऱ्यांच्या कानावर त्या ठिकाणी घातले. आम्ही सुरुवातीला सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न करू आणि जर नाही जर त्यांच्यामध्ये सुधारणा आली तर मग काय कशा पद्धतीनं ते काम करून घ्यायचं हे मला चांगलं माहिती आहे. मग त्याबाबत आवाज उठवू मग.
ओके. प्रामुख्याने ह्या भागातून लोकांची अडचण तुम्हाला काय वाटली?
नाही, आता मी जे तुम्हाला सांगितलं ना की सगळ्यात महत्त्वाचं रस्ता होणं, इमारती होणं, ह्या लोकांच्या दळणवळणाच्या बाकीच्या शासकीय ज्या सोयीसुविधा आहेत ही कामं होतच राहणार. ते काही शासनाकडे पैसे आल्यानंतर ते होत राहतात. पण दुसऱ्या बाजूला सगळ्यात महत्त्व की लोकांचं आर्थिक स्थितिमान कसं, रोजगार आपण लोकांना का मिळवून देऊ शकलो नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि त्याच्याकरता मी सांगितलं की इथल्या लोकांना दुग्ध व्यवसाय वाढीसाठी, त्याच्यानंतर पोल्ट्री व्यवसायासाठी आणि पर्यटन जे आता धरणाचं बॅकवॉटर आहे तिथं मत्स्य शेती आणि पर्यटन वाढण्याकरता रस्ते चांगले होणं गरजेचं आहे. हे अत्यंत महत्त्वाचं आहे की इथं पर्यटन वाढला चालना देणं आणि लोकांना रोजगार कसा उपलब्ध होईल सगळ्यात महत्त्वाचं आहे.
ओके. या भागातून तुमची दिवसेंदिवस लोकप्रियता वाढत चाललेली आहे, काय सांगाल?
नाही नाही, लोकप्रियता वाढणे म्हणजे काय, आपण लोकांच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या आपण समजून घेत असतो. लोकांचं सुखदुःख काय आहे काय नाही हे सुद्धा शेअर करणं फार महत्त्वाचं असतं आणि त्याचबरोबर लोकांना योग्य वेळी आधार देणं हे फार गरजेचं असतं. आज एवढ्या वर्षामध्ये काही भागामध्ये अजून एक प्रलंबित विषय राहिलेला आहे. मधल्या काळामध्ये मी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांना देखील सांगितलं की टावरची कामं झाली झाली म्हणजे टावर उभे राहिले, परंतु काही ठिकाणी इलेक्ट्रिसिटीचं कनेक्शन मिळालं नाही. फुलवड्याचा टावर चालू झाला, पण आज देखील आवपेच्या परिसरामध्ये, बोरघरच्या परिसरामध्ये काही टावर चालू झालेले नाही आहेत. पिंपरी साकेरी पाटणच्या परिसरामध्ये तर हे चालू झाले पाहिजेत ना. जग कुठं चाललं ना आम्ही कुठे आहेत, आणि ज्यावेळी फोन वगैरे चालू होतील त्यावेळी लोकांना कळतं आपल्याकडे विकास आहे का नाही आहे. तर ह्या दळणवळणाच्या सोयीसुविधा लोकांना कम्युनिकेशन करता हे टावरच्या संदर्भात आम्ही आवाज उठवलेला आहे. आता 4-5 महिने झालेत नुसते टावर उभे आहेत, पण MSEBला टेलिफोन डिपार्टमेंटने पैसे दिले नाहीत, BSNLनी का काय ते त्यांचं त्यांनी बघा. आम्ही 4 वेळा मागणी केली, नाहीतर आता त्याच्यावर देखील आम्हाला एक तो फार दिवस आता वाट पाहून चालणार नाही. खासदारांना आम्ही सांगितलं, त्यांनी पण अधिकाऱ्यांना सूचना दिल्यात, फार फार तर 15 दिवस महिनाभर वाट पाहू, नाहीतर त्याच्या पण पाठीमागं आपल्याला तो लावून तो विषय आपल्याला मार्गी त्या ठिकाणी लावायचा.
आता तुम्ही जो मुद्दा मांडला की या भागात टावर आहेत वगैरे किंवा टावर होत आहेत वगैरे, हे खूप आधी होणं गरजेचं होतं तुम्हाला असं वाटतं नाही?
ते काय साहजिकच आहे, फार लेट झालं.
कारण आता जी कनेक्टिव्हिटी आहे शिक्षणाच्या बाबतीमध्ये असेल किंवा बाकीच्या गोष्टीमध्ये, तर आता बऱ्याच ठिकाणी आहे. जसं की तुम्ही सांगितलं औफे वगैरे, त्या ठिकाणी फोन लागत नाही. अशी बरीच गावं आहेत की त्या ठिकाणी आजही नेटवर्क नाहीये आणि त्या ठिकाणी संपर्क करायचं म्हटलं तर कुठेतरी लांब उभं राहावं लागतं, गावाच्या बाहेर जावं लागतं, अशी परिस्थिती आहे.
खरं हे दुर्दैवच आहे एक प्रकारे. शिक्षणाच्या याच्या त्याच्या सुविधापासून शाळा बिळा त्याचं काय अवघडच विषय सगळं.
काही एकाच वेळी सगळे विषय आता मांडून काय ते सगळे 100% सुटू शकत नाहीत, पण जे जे महत्त्वाचं आहे.
पण हे खूप आधी होणं गरजेचं होतं असं वाटत नाही का तुम्हाला?
बरोबर आहे ना, ह्या गोष्टी व्हायलाच पाहिजे होत्या लवकर. आता काय
म्हणजे कुठपर्यंत ह्या लोकांनी मागास राहायचं किंवा कुठपर्यंत ह्या सगळ्या समस्या पेलवत राहायच्या, असा पण मुद्दा.
हा मोठा आहे. आता एक साधं सांगतो तुम्हाला, आत्ता आपण जर धरणाच्या काठी गेलो तर तिथं आता ऑइल इंजिन नाहीत, सरकारची योजना शेतकऱ्याला ऑइल इंजिन द्यायचं. अरे इथं एका शेतकऱ्याला जो सदन आहे त्याला शेतीला फुकट लाईट, आणि आदिवासी भागात एक तर त्याचा आधीच कंबरडं मोड आहे, त्याला तुम्ही डिझेल इंजिन देणार म्हणजे ज्यांनी खालच्या भागात बाजरी केली त्याला फुकट लाईटवर तो पाणी देतो, आणि इथल्या जर आदिवासीला जर बाजरीला पाणी द्यायचं असेल आता तर 100 रुपये लिटर तर डिझेल घालून ती शेती नफ्यात येणार आहे का? ज्याला फुकट वीज आहे तोच आरडतोय. हा 100 रुपये लिटर हे तोट्यात बुडत्याचे पाय डोकडं तसा प्रकार आहे. हा आदिवासी समाज आणखी अविकसित राहणार. यांच्याकरता आता एक आमच्याच गावामध्ये पोलीस मिलिटरी भरतीपूर्व ट्रेनिंग सेंटरची उभारणी झाली. आम्ही जागा दिली गावाने त्यांना, ते सेंटर पण उभं राहिलं. आता गेले 3 वर्ष झाले ते बंद पडलेले आहेत. कारण ते चालवण्याकरता जर एवढे पैसे तुमच्याकडे तर ह्या तालुक्यामध्ये ते बांधून आपण कशा करता, ते का चालत नाही? आणि भरती तर पोलीस भरती चालू आहे, मिलिटरी भरती चालू आहे, आणि जर कोणाला तिकडे याच्याकरता जायचं असेल तुमच्या अकॅडमीला तर 20 आणि 25 हजार रुपये जातात. मग हे कशाकरता उभं केलं आहे, ते का बंद आहे? तर तिथं जो त्यांच्याकरता जो ट्रेनिंग लागतो तर त्याला जे मानधन द्यावं लागतं ते अपूर्ण आहे. अपूर्ण म्हणजेच त्याची जर रिक्वायरमेंट 10,000ची असेल आणि शासन जर त्याला 5 आणि 6 हजार देत असेल तर हे योग्य नाही ना, तर ती चालू झाली पाहिजे ना. याच्याबाबत कोण लक्ष घालणार?
ज्या जागेत धरण झाले ते क्षेत्र आदिवासींचं आहे हे तुम्हालाही माहिती आहे, पण त्या ठिकाणी आजही काही लोक त्या लाभापासून वंचित आहेत, की जसं की त्यांना खालच्या भागात शेती भेटणं, असे खूप सारे लोक आहेत. त्याबाबत तुम्हाला काय वाटतं?
नाही, आता त्याच्यात ते 65% रकमेचे वगैरे जे विषय होते, काय अटी त्या शिथिल करणं गरजेचं होतं, पण अद्याप पण ते झालेलं नाही आहेत. का ज्यांनी 65% रक्कम भरलेली नाहीत किंवा काय नाही, अज्ञान असेल, कौटुंबिक वाद असेल, ती जी लोकं वंचित आहेत. आता जे काय थोडीफार काही लोकं राहिले असतील त्याच्याबाबत मार्ग काढला पाहिजे सरकारने.
हे फार हा विषय म्हणजे धरण केव्हा झालंय तुम्हाला माहिती आहे, आणि त्यानंतर इतक्या वर्ष हे विषय प्रलंबित आणि याच्यावर कोणीच बोलायला मागत नाही. जेव्हा हे लोक तहसीलदार यांच्याकडे जात आहेत, कलेक्टरकडे जा, ते करणं इकडे या, इकडे सही झाली नाही, म्हणजे असं पळवापळवीचे काम हे धरण झाल्यापासून चालू आहे. असे लोकांच्या समस्या भागात ऐकायला भेटतात एकूण.
नाही, वस्तुस्थिती आहे ती. आता आपल्याला <clears throat> नेमकं एक्झॅक्ट कळत नाही किती लोक त्याच्यापासून वंचित राहिलेले आहेत. ह्या तहसीलदार, जिल्हा पुनर्वसन अधिकारी यांना ह्या गोष्टी माहिती आहेत का किती लोकांना अजून जमीन देणं बाकी शिल्लक आहेत. कारण लोकांच्या जमिनी ते ॲक्वायर झालेल्या आहेत खालच्या भागात, कलेक्टरचे शेअर आहे त्याच्या आहेत, परंतु ज्यांना जमीन द्यायची त्यांना ती दिली गेलेली नाही.